बऱ्याच वेळेस मला विचारला जाणारा एक कॉमन क्वेश्चन, त्याचं उत्तर मला तुमच्या सगळ्यांसमोर सोबत शेअर करावं असं वाटतंय. बऱ्याच वेळेस पेशंट असं विचारतात, जेव्हा ते ट्रीटमेंट्सला येतात तेव्हा त्यांचं असं म्हणजे क्वेश्चन असतो की मॅम, एवढा स्किन केअरचे मेडिसिन्स एवढे एक्सपेन्सिव्ह का? किंवा कुठलीही स्किन केअर ट्रीटमेंट करायची झाली किंवा त्याचे मेडिसिन्स, नॉर्मल मेडिसिन्स जरी यूज करायचे झाले तरी ते साधारण एक्सपेन्सिव्हच असतात. म्हणजे तुम्ही कुठेही जा, अगदी कुठेही तुम्ही ट्रीटमेंट करा ट्रीटमेंट करा किंवा नुसतं कन्सल्टेशनचे मेडिसिन्स यूज करा, ते एक्सपेन्सिव्हच असतात. ॲक्च्युली सांगायचं असं आहे, तुम्ही जे म्हणजे स्वस्तातले क्रीम्स वगैरे असतातच बाहेर ॲडव्हर्टाईजला वगैरे जे काही असतं, तर त्या ते क्रीम्स आणि मे मेडिकेटेड क्रीम्स किंवा मेडिकेटेड औषधं जी काय असतात त्यात बर बराच फरक असतो. म्हणजे त्याला आणि त्याची आणि याची तुलनाच होऊ शकत नाही. औषधं जी असतात टॉपिकलमध्ये, म्हणजे लाव लावणारी औषधं इंटरनल असतात, टॉपिकलबद्दल जास्त बोलते, त्याच्यामध्ये प्रॉपर आम आमचे जे मेडिसिन्स असतात त्याच्यात इन्ग्रेडियंट्स खूप जेन्युन इन्ग्रेडियंट्स असतात आणि प्रॉपर इन्ग्रेडियंट्स असतात, त्याचं कॉन्सन्ट्रेट प्रॉपर असतं आणि या सगळ्या गोष्टी एक्सपेन्सिव्ह आहेत. पन्नास शंभर रुपयाला मिळणाऱ्या नाही आहेत. ज्या तुमचे ब्युटी एन्हान्स करतं त्या गोष्टी स्वस्त कसं मिळतील? आणि तुम्हाला जर प्रेझेंटेबल दिसायचं आहे तर तुम्ही स्वस्तातून प्रेझेंटेबल दिसाल अशी अपेक्षा जर करत असाल तर एक सोपा उपाय म्हणजे तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट करावी किंवा आयुर्वेदिक पण गोष्टी काही आहेत ज्या तुमच्या ब्युटी एन्हान्स करू शकतात. बट आयुर्वेदिकमध्ये पण आणि मेडिकेटेडमध्ये फरक आहे. हा फरक काय आहे आजकाल सगळ्यांना माहिती आहे, कोणच असं अज्ञानात नाही आहे की त्याला काही माहिती नाही आहे. सो एकच सांगायचं आहे, या सगळ्या गोष्टी खूप एक्सपेन्सिव्ह असतात. ट्रीटमेंटला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही जेन्युन आणि खूप एक्सपेन्सिव्ह यूज करत असतो किंवा मेडिसिन्स पण असतील तरी त्याचा पण रिझल्ट असतो, प्रॉपर रिझल्ट येतो तुम्ही जर मेडिसिन्स प्रॉपर प्रॉपरली वापरलं. आता काय बरेच पेशंट असे सुद्धा आहेत, अगदी वर्ष वर्ष झाले मेडिसिन्स घेतलेले आहेत, त्याच्यानंतर त्यांनी घेतले नाही, ते वर्षभर तेच चालवत आहेत का काय करतायत माहिती नाही आहे. बट एखादं समजा मॉइश्चरायझर असेल, एखादं सनस्क्रीन असेल, ते वर्षाआधी घेतलेलं आहे, आठ आठ महिने ते वापरतायत, नऊ नऊ महिने वापरतायत आणि मग कधीतरी मग त्यांना आठवलं तर मग येणार आणि मग त्याला वापरून मला वाटते आठ नऊ महिने झालेले असतात. आठ नऊ महिन्यापासून ते चालवतात थोडं थोडं घेऊन किंवा काय माहिती नाही कसं यूज करतात. बट तशाने तुम्हाला कधीच रिझल्ट येणार नाही. तुम्ही पैसे तर खर्च करतायत आणि ते एक्सटेंड पिरियडसाठी तुम्ही थोडं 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 वापरत असतील तर त्याचा तुम्हाला रिझल्टच येणार नाही. त्यापेक्षा बेस्ट वे तुम्ही आयुर्वेदिकमध्ये जा. आयुर्वेदिकमध्ये सुद्धा आता एक्सपेन्सिव्ह, जर तुम्ही आयुर्वेदिक मेडिसिन्स बाहेरून परचेस करत असाल तर ते सुद्धा एक्सपेन्सिव्ह आहेत, टॉपिकल म्हणा किंवा काही.
तुम्हाला जर प्रेझेंटेबल दिसायचं आहे, आता तुम्ही महाग महाग किंवा तुम्ही तुमचे ब्रँडेड सगळ्या गोष्टी वापरता, ज्या काय असेल तुमच्या रेग्युलर याच्यामध्ये, त्याच्यासाठी तुम्ही एक्सपेन्स खर्च करता. बट जेव्हा तुमच्या ब्युटीची वेळ येते तेव्हा तुम्हाला असं वाटतं की हा एक्सपेन्स मोठा आहे किंवा ब्युटीची सगळ्या गोष्टी किंवा स्किन केअर रुटीन खूप एक्सपेन्सिव्ह जाते, तर तो जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही कधीच प्रेझेंटेबल दिसू शकणार नाही. आणि मी तर म्हणते तुम्ही मग तो प्रयत्नच करू नका. जर तुम्हाला प्रेझेंट म्हणजे तुम्हाला प्रेझेंटेबल पण दिसायचं आहे आणि मेडिसिन्सच यूज करायचं नाही आहे किंवा एखादं मेडिसिन वर्ष वर्षभर चालवून यूज करायचं आणि तुमचं असं म्हणणं आहे का मग मी चांगलीच दिसली पाहिजे, एकदा कधीतरी ट्रीटमेंट केली एखादी, एखादं काहीतरी वापरलं, वर्षभर तुमचं ते हे राहणार आहे त्याचा ग्लो किंवा त्या सगळ्या गोष्टी, तर असं कुठेच कुठेच होत नाही, कुठे होणारसुद्धा नाही. त्याच्यामुळे जेन्युनली ज्यांना प्रॉपर ट्रीटमेंट करायची आहे, मेडिसिन्सची असेल किंवा ट्रीटमेंटची असेल, लगेच तूप खाल्ल्याने रूप कधीच कोणाला आलेलं नाही आहे, त्याला पण गोष्टीला वेळ द्यायला लागतो. मेन म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवायला लागते तुमच्या मेडिसिन्स घेण्यामध्ये, स्किन केअर रुटीनमध्ये. आज लावलं उद्या लावलंच नाही, परवा लावलं परत चार दिवस लावलंच नाही, तर त्याचा इफेक्टच येणार नाही तुम्हाला. आणि आम्ही दिलेल्या मेडिसिनचा शंभर टक्के इफेक्ट येतो. थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात, लगेचच सगळ्या गोष्टी चेंज होत नाही. एवढे दिवसाचं एवढे दिवस नाही सॉरी एवढ्या वर्षाचं तुमचं जे डर्ट झालेलं आहे स्किनवरती ते कम्प्लिटली क्लीन ट्रीटमेंटनी होतं आणि मेडिसिननी मेडिसिननी कम्प्लिटली क्लीन होणार नाही. ट्रीटमेंट घ्यावीच लागते, ट्रीटमेंट घेऊन तुम्हाला मेडिसिन्स यूज करावं लागतं, स्किन केअर रुटीन प्रॉपर पाळावं लागतं, त्यानंतरच तुम्हाला तो ग्लो किंवा तुम्हाला जे हवं आहे ते हळूहळू यायला स्टार्ट होतो. अगदीच तुम्ही एक्साइटमेंटमध्ये कोणाचं तर काहीतरी यूज करता, चार दिवस वापरणार, पुढे वापरायचंच नाही, मग दुसरीकडे कोणाकडे जाणार, परत त्याचं दहा दिवस वापरणार, वापरायचंच, नंतर वापरायचंच नाही, सोडून द्यायचं. अशा बऱ्याच ट्यूब तुमच्या घरात पडलेल्या आहेत किंवा क्रीम्स किंवा जे काय असेल. सो कन्सिस्टन्सी ठेवा. तुम्ही तुम्हाला जे स्किन केअर रुटीन दिलेलं आहे, स्किन केअर डाएट दिलेलं आहे ते प्रॉपर पाळा, तुमच्या स्किनवरती नक्की ग्लो येईल. आणि येस, स्किनची सगळी मेडिसिन्स आहेत, ट्रीटमेंट्स आहेत, ती थोडी एक्सपेन्सिव्हच असतात. तुम्हाला जर प्रेझेंटेबल दिसायचं आहे, तुमच्यासाठी जर ते योग्य असेल तर तुम्ही यासाठी नक्कीच जा. अदरवाईज असे क्वेश्चन्स करू नका की आम्ही वापरले पंधरा दिवस काहीच होत नाही आहे, पाच दिवसच वापरले काहीच होत नाही, काही होणार नाही आहे. कंटिन्यू त्याला त्या गोष्टी जेव्हा तुम्ही इथे येता किंवा ऑनलाईन कन्सल्टिंग करता तेव्हा तुम्हाला प्रॉपर सगळं एक्सप्लेन केलं जातं की कसं वे असणार आहे आपला स्किन केअरचा. सो असे कुठलेही म्हणजे ज्यांना काही समजत नाही, लिहिता वाचता येत नाही, अडाणी म्हणू आपण त्यांना, त्यांच्याकडनं ठीक आहे. बट जे सुशिक्षित आहेत ते सुद्धा जर असे प्रश्न विचार लागले तर खूप कठीण होऊन जाईल. आणि तुम्हाला खरंच प्रेझेंटेबल आणि छान दिसायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही खूप बाकीच्या खाण्यापिण्यात, फास्ट फूडला किंवा याला खर्च करता, I know, but जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या केअरसाठी जर खर्च करू शकत नसाल तर काहीच उपयोग नाही आहे ह्या सगळ्या गोष्टीचा. मग त्यापेक्षा तुम्ही आहात तसे पण छान आहात, पण तुम्हाला जर एनहान्स करायचं आहे तुमची ब्युटी तरच तुम्ही या ट्रीटमेंटकडे किंवा स्किन केअर रुटीनकडे पुढे जा, अदरवाईज जसं आहे तसंच चालू राहून दे.